हॅलो मित्रांनो, तर आज आम्ही चाललो माळावरच्या देवीला म्हणजेच इंद्रायणी मातेच्या दर्शनाला. तर हा Vlog शेवटपर्यंत सगळ्यांनी बघा. चला मग,
जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय श्रीराम. चला लवकर.
श्रीराम जय.
आणि मग हळूहळू आमचा झाला प्रवास चालू. मग आम्ही पुढे जात होतो. मग नंतर बघा किती छान वातावरण होतं आणि लगेच पाऊस सुरू झाला. मग एका जागी थांबलो पाऊस यायला म्हणून, पण तोपर्यंत आम्ही भिजलो होतो सगळं. बघा हेअरस्टाईल कशी झाली.
Hello hello.
आणि मग पुन्हा तसंच पावसामध्ये भिजत भिजत समोर निघालो. खूप छान वाटत होतं पावसामध्ये भिजायला आम्हाला. मग ते एक भैया भेटले, आम्हाला पण ब्लॉगमध्ये घ्या म्हणत होते. मग लागली मांडाखळी. मग बघा किती सगळे बॅनर लागले होते आपल्या बॉसचे, राहुल पाटील, सगळ्यांचे बॅनर होते. मग नंतर लाल परी येत होती समोरून, क्रॉसिंग झाली त्यांची. आणि त्यानंतर मग हे बघा आम्ही आलो कमानीच्या जवळ. इथून पुढं खूप छान Vlog झालेला आहे, पूर्ण Vlog बघा. आम्ही पोहोचलो आता माळावर चढायलो सगळेजण. सगळं पाण्यानं भिजलो आम्ही, आता काहीच कळणार झाले काय करावं. त्यानंतर आम्ही जसं जसं माळावर चढत होतो तसं तसं पाऊस वाढत होता. सगळं आम्ही ओलं चिंब झालो होतो. बघा गाड्या किती आहेत आणि एवढा सगळा गर्दा होता, एवढे ट्रॅफिक जाम झाले होते. दोन दोन तासापासून लोक ट्रॅफिकमध्ये थांबलेले होते, अडकलेले होते.
हे बघा किती गर्द आहे मित्रांनो इकडं.
आणि त्यानंतर बघा आमचे चेहरे कसे झाले.
हे बघा कशा माकडासारखे तोंड झाले सगळे.
आणि मग थोडं पुढं गेलो तर आपले किरण सोनटके सर यांनी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं भक्तांसाठी, चहाचं आयोजन केलं होतं. सगळ्या जणांची गर्दी होती महाप्रसादासाठी. आणि इकडं तर ट्रॅफिक आपली कंटिन्यूच होती. आणि मग हे बघा पब्लिक किती आहे. हे बघा किती गर्दा आहे मित्रांनो इकडं, सगळा गर्दाच गर्दा.
अक्षरशः बघू शकता 2-2 तास झाले इकडे सगळे यात्रिकण थांबलेले आहेत.
किती वेळ झाला तू ट्रॅफिक मध्ये आहे?
2 घंटे झाले भैया. 2 घंटे आले बघा.
बा 2 तास झाले.
काहीच नाही, यावंच लागते परभणी इंद्रायणी देवीचा माळ.
मित्रांनो तुम्ही बघू शकता किती भयानक असा गर्दा होता. त्यानंतर आम्ही थोडी पुढं गेलो आणि नंतर बघितलं तर लोकांनी बघा कशा गाड्या लावल्या होत्या. गाड्या लावल्या पण आम्हाला प्रश्न पडला काढणार कसं आता, उचलून काढणार की काय. खूप गर्दा होता. तसंच निघालो पुढं
अहो कुठून?
परभणीवरून
कशाला?
देवीच्या दर्शनाला. देवीच्या दर्शनाला.
माता की.
जय. हे तुम्ही बघू शकता चिखल किती झाला इकडं. हे मित्रांनो आम्ही आता माळावर आलो तर सगळेजण. आता देवी इथून 1 किलोमीटर राहिली. तर बघा सगळ्यांचे कसे चेहरे झाले.
फक्त फक्त 1-1.5 किलोमीटर राहिली बरं का फक्त.
तर हे नवीन नवीन माणसं आमचे बघा
हे मांडाखळीतलेच आहेत आम्ही. काय आमचंच आहे सध्या.
मांडा खायतलेच आहेत का? बरं बरं, अच्छा. हे बघा इथं दे धक्का चालू आहे, गाडी निघाल झाली सगळेजण.
रस्त्याला चल.
बाळा काय झालं?
बाळा काय झालं बाळा?
बाळा हे बघा, बाळे बाळे आमचे बाळा.
काहून नाराज बाळा करायले मायला.
प्रणाली सूर्यवंशीचा खूप मोठा फॅन आहे आमचा बाळा. ज्याला कुणाला घसरगुंडी खेळायची आवड आहे त्यांनी इंद्रायणी माळावर येऊ शकता. <laughs> हे बघा सगळं चिखल झालंय, वरून माळावरून घसरले की डायरेक्ट खालीच मांडा खळीला. <laughs>
नाच करते का, यावंच लागते घसरगुंडी खायला.
आज आम्हाला पहिल्यांदा वाटत आहे लोक नवरात्रीमध्ये काऊन चपला घालत नाही, <laughs> कारण ते असं चिखल जाते.
जर पडला तर डायरेक्ट मांडाखळीत पोहोचतात बघा.
<laughs> हा, हे मांडा खळीकर बघा किती अभिमानाने सांगायले तर. हे आमचे मित्र बघा, युवा उद्योजक
टाइम
बघा, मित्र वनविवामध्ये गारव्यासारखा इथे चिखल्यामध्ये गारव्यासारखे झाले दोघ जण, हाताला धरून चला येत. <laughs> तर मित्रांनो, मजाकच्या गोष्टी बाजूला सोडा, आता आम्ही देवीच्या जवळ आलेलो आहोत माळावर. आता तुम्हाला सगळ्यात महत्वाचं बघायला भेटणार आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत पूर्ण Vlog बघा.
त्यानंतर आम्ही खूप म्हणजे खूप जवळ पोहोचलो होतो. सगळी जत्रा आम्हाला त्या ठिकाणून दिसत होती. आम्ही खूप एक्सायटेड होतो बघण्यासाठी. बघा आमच्या चप्पला कशा झाल्या होत्या, पाय भरले होते चिखलान सगळे आणि खूप चांगले गाणे चालू होते ऐका. हे बघा छोटे छोटे लेकरं किती एन्जॉय करत होते, मस्त उड्या मारत होते त्याच्यामध्ये. मग थोडं पुढे गेलो तर मग आम्हाला पोलीस प्रशासनाची गाडी दिसली. मग तिथून थोडंसं पुढं आणखीन चालत गेल्याच्या नंतर पाण्याची टाकी होती, आमचे सगळे चिखलानं पाय भरले होते. मग त्या ठिकाणी जाऊन पाय धुतले आणि नंतर आम्हाला हे नमुने भेटले. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता किती चांगला माहोल होता. आम्ही एवढं पाण्यानं भिजलो होतो, सगळं हे झालं होतं, पण आम्हाला खूप चांगलं वाटत होतं, खूप आम्हाला आनंद वाटत होता की एवढं सगळं आम्हाला बघायला मिळत आहे. जत्रा तर प्रत्येक जागी असते, पण उत्साह खूप लोकांमध्ये होता सगळ्यांमध्ये. आणि मग नंतर खूप जवळ पोहोचलो.
आता आम्ही मंदिराच्या खूप जवळ आलो, आता दर्शन घ्यायचं देवीचं.
मग मित्रांनो ज्या कामासाठी आम्ही आलो होतो ते म्हणजे देवीच्या दर्शनासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो. बघू शकता किती गर्दा होता, खूप भक्तांची त्या ठिकाणी गर्दी होती, पण आम्हाला दर्शन भेटलं नाही. बाहेरूनच आम्हाला दर्शन घ्यावं लागलं कारण खूप जास्त गर्दा होता.
नंतर
तर काकाचे तिथं फ्रीमध्ये फोटो काढले आणि समोर बघा किती चांगला नजारा होता. असं वाटत होतं एखाद्या मोठ्या किल्ल्यावर आम्ही आलेले आहे, तेवढं चांगलं वातावरण होतं. आणि किती मोठी लाईन लागली होती दर्शनासाठी, तिथून बघू शकता. ही खूप मोठी लाईन आहे, आणखीन तुम्हाला दिसणार नाही पूर्ण. नंतर एक मस्त सेल्फी घेतली. नंतर आमच्या मुंजाचा भाऊ भेटला होता, मग त्या दोघा भावांच्या मस्त फोटो काढले. आणि मग सगळ्यांना आईस्क्रीम खाण्याची इच्छा होती, तर मग आम्ही सगळ्यांना एक एक आईस्क्रीम घेतली. सगळेजण त्या ठिकाणी आईस्क्रीम घेतल्या आणि खायला लागलो. आणि त्यानंतर लगेच आमचे व्हिडिओ सुरू झाले काढायसाठी. बघा
या सगळेजण आईस्क्रीम खायला.
आमच्या सर्वांना सेल्फी काढायचा खूपच जास्त उल्हास आहे. मग पुन्हा सेल्फी काढल्या आणि निघालो परत. आता जत्रा बघत होतो, काही जण पुंग्या वाजवत होते, दुसऱ्यांना परेशान करत होते. मग मॅडमचा मार खाला त्यांनी पोलीसवाल्या. मग दिल तो पागल नावाचा बलून सापडला या ठिकाणी.
तर मित्रांनो आमचं झालं आता दर्शन, आम्ही चाललो आता वापस. तर आता पुन्हा पाऊस चालू झालेला आहे, पुन्हा आता आम्हाला भिजूनच जावं लागणार आहे.
नागीच्या पल्ल्यार आईचा गोंधळ.
हे बघा आमचा 90 लवर.
ए 80 म्हणतात आली.
पुन्हा सगळेजण म्हणले आता जायचं नाही, थोडा एन्जॉय करायचा. आणि मग लागलो नाचायला.
पिक्चरचा शो चालू असल्यासारखे सगळेजण बघत होते. मग त्यानंतर आमचा अनुज बसला होता ब्रेक डान्समध्ये. सुरुवातीला खूप हसू लागला, मग नंतर भ्यायला लागला. आणि त्यानंतर खूप मोठं सरप्राईज म्हणजे आम्ही काय घेतलं बघा.
तर मित्रांनो, तुम्हाला सांगण्यासाठी खूप आनंद होत आहे की आज आम्ही फायनली आम्ही सुद्धा ब्लॅक घोडा घेतलेला आहे. तर आपला ब्लॅक घोडा दाखवतो
त्यानंतर आम्हाला 2-3 90 लवर भेटले, ते डान्स करत होते. मग आमची पण टीम जॉईन झाली त्यांच्यासोबत डान्स करायला बघा.
बघा डान्स, बघा डान्स, मामाचा डान्स बघा. तर मित्रांनो, आमचं दर्शन झालं आता. तर आता आम्ही चाललो रिटर्न गाडीपर्यंत. आता पायानं जायचं 2 किलोमीटर. हे बघा,
मैले पाय दुखायलेत काही.
हे म्हणाले बाई पाय दुखायले.
पाय दुखायले.
मग त्यानंतर किरण सोनटके सर, ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे संचालक, ते त्या ठिकाणी त्यांचा महाप्रसाद होता. मग त्यांच्याच हाताने आम्ही त्या ठिकाणी महाप्रसाद घेतला, महाप्रसाद खाला सगळ्यांनी. त्याच्यानंतर मग चहाचीसुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था होती. मग चहासुद्धा पिला. अनुजची काय खिचडी खाणं झाली नव्हती, पाय दुखू लागली म्हणून बसूनच खाऊ लागला. आणि मग आमचा चहा वगैरे पिणं झाल्याच्या नंतर आता आम्हाला आता निघायचं होतं. आणि त्यानंतर आम्ही थेट निघालो परभणीला. तर आजचा असा आमचा दिवस होता, खूप मज्जा झाली आमची.
तर मित्रांनो, आजचा आमचा Vlog संपलेला आहे. असे जर तुम्हाला चांगल्या चांगल्या Vlog बघायचे असतील तर आम्हाला सपोर्ट करा,
लाईक करा, कमेंट करा,
शेअर करा,
खालचा घंटीचा बटन दाबा.
नमस्कार.